राष्ट्रीय मतदार दिनी काँग्रेस पक्षाचे निवडणूक आयोगाच्या कर्त्याविरोधात निषेध आंदोलन परभणी शहर व जिल्हा काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात घोषणाबाजी करत निदर्शने आंदोलन करून यावेळी ईएम हटाव लोकशाही बचाव व एकच मिशन मतदारांच्या हक्काचे संरक्षण अशी जोरदार घोषणा देत जनजागृती केली जनतेच्या मताच्या हक्कावर झालेल्या हल्ल्याविरोधात काँग्रेस पक्षाने आवाज उठवला आणि लोकशाहीचे रक्षण करण्याचा निर्धार केला व माननीय निवासी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले निवेदनामध्ये विनंती केली की निवडणूक आयोग ही एक स्वतंत्र व्यव संस्था असून भारतीय राज्यघटनेने स्वतंत्र आणि निष्पक्ष निवडणुका घेण्यासाठी या संस्थेची स्थापना केली आहे राज्यघटनेने निवडणूक आयोगाला देशातील संपूर्ण निवडणुकीचे निर्देश आणि नियंत्रण करायचे अधिकार दिले आहेत लोकशाही शासन व्यवस्थेत निवडणूक आयोगाचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे देशातील निवडणुका मुक्ता निष्पक्षपणे पार पडण्याची जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे आणि निवडणुकीत मतदार हा राजा असतो परंतु मागील काही वर्षातील निवडणूक का आयोगाची भूमिका पाहता ती पक्षपाती दिसून येत आहे महाराष्ट्रात नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि निवडणुकीचे निकाल पाहता ते अनाकलनीय आश्चर्यकारक अविश्वसनीय व काहीतरी गडबड असल्याचे दिसते राज्यातील राजकीय परिस्थिती ही सत्ताधारी भाजपा युतीच्या विरोधात होती सहा महिन्यापूर्वीच लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी पक्षाचे पाणीपत झाले होते व महाविकास हो आघाडीला घवघवीत यश मिळाले होते अवघ्या सहा महिन्यात हे चित्र पूर्णपणे पालटले जाऊ शकते यावर कोणाचाही विश्वास बसणार नाही मतदार याद्यांमध्ये घोटाळा करण्यात आला याविरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार करूनही त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले त्यानंतर निवडणूक निकालातही घोटाळा करण्यात आला लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या सहा महिन्याच्या अंतरात तब्बल पन्नास लाख मतांची वाढ कशी झाली मतदाना दिवशी संध्याकाळी पाच वाजता जाहीर केलेली मतदानाची टक्केवारी व निवडणूक आयोगाने दुसऱ्या दिवशी सकाळी जाहीर केलेली टक्केवारी यामध्ये मोठी तफावत आहे यातही शहात्तर लाख मतदान वाढलेले दाखवले आहे सर्व मतदार केंद्रावर सी सी टी व्ही कॅमेऱ्याची व्यवस्था होती त्यामुळे मतदार यादेतील वेग घोळ रात्रीच्या अंधारात वाढलेले शहात्तर लाख मतदान याचे पुरावे निवडणूक आयोगाने द्यावेत अशी मागणी काँग्रेस पक्षाचे पक्षाने आज केली असता आजपर्यंत ही माहिती देण्यात आलेली आहे राज्यातील मतदारांची विधानसभेच्या निकालावर विश्वास बसलेला नाही आपले मतदान चोरले गेल्याची भावना जनतेत आहे जनतेची भावना महत्वाची आहे आज दिनांक पंचवीस जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जात आहे या दिवसाचे औचित्य साधून काँग्रेस पक्ष निवडणूक का आयोगाच्या पक्षपाती कारभाराचा पर्दाफाश करत आहे निवडणूक आयोगाने पक्षपातीपणा न करता निष्पक्ष व पारदर्शक निवडणुका घेण्याचे आपले कर्तव्य पार पाडावे तसेच लोकशाहीचे रक्षण आणि मतदारांचा आदर सन्मान तसेच विश्वास कायम ठेवून विश्वासार्हता अबाधित राहील याकडे निवडणूक आयोग लक्ष द्यावे असे सांगण्यात आले सदैन निषेध आंदोलनात माजी मंत्री जिल्हाध्यक्ष सुरेश वरपुळकर माजी खासदार तुकाराम लिंगे पाटील माजी उपमहापौर भगवान वाघमारे रामभाऊ गाडगे शहराध्यक्ष नदी इमरामदार बाळासाहेब देशमुख उर रहमान विशाल मुदुंत अतिकुर रहमान सुहास पंडित शेख खाजा मोहिन माउली बाळासाहेब फुळारी खदीर लाला हाशमी दिगंबर खरोडे शेख मतीन सत्तार पटेल वैजनाथ देवगते सचिन जवळजार अब्दुल सईद नागनाथ काकडे यांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय नाना पटेल यांचे अध्यक्षानुसार आज पंचवीस जानेवारी रोजी मतदान हा दिवस आहे या दिवसमध्ये आम्ही काँग्रेस <ग्णेश्ट> पक्षातर्फे जिल्हाधिकाऱ्याला अशी मागणी केली आहे की के तुम्ही काँग्रेस पक्षानं जे दोन लोकसभा विधानसभामध्ये जे इलेक्शन मतदान झालेले आहे अचानक लोकसभामध्ये मतदान कमी होतं आणि विधानसभामध्ये अचानक तिथं मतदान उठून वाढला ते बी ते बी मतदान पाच वाजे ते सहा वाजेपर्यंत एकदम मतदान चाळीस हजार मतदान वाढलं चाळीस लाख त्या मतदानाचा आम्ही विरोध आणि निषेध करतो आणि इलेक्शन कमिशन हे स्वतंत्र आहे त्याला फ्रीडम द्यावे किंवा मोदीजींचे आदेशप्रमाणे ते काम करत आहे ते आमच्या ते आमच्या विरोध आहे त्यामुळे आम्ही काँग्रेस पक्षाच्या विरोध करत आहे तेज बचाव बॅलेट पेपर वर मतदान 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 करावं याची आमची काँग्रेसची